नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विभागीय परिषद म्हणजे zonal council आणि आंतरराज्यीय परिषद म्हणजे inter state council ज्या या दोन महत्त्वाच्या संस्था ज्या आहेत किंवा परिषदा ज्या आहेत याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहे. आणि ह्या दोन्हीही परिषदा ज्या आहेत म्हणजे एक झाली विभागीय परिषद आणि दुसरी आंतरराज्यीय परिषद, ह्या दोन्ही महत्त्वाच्या आहेत. विभागीय परिषद आणि आंतरराज्यीय परिषद ह्या दोन्ही संस्था आपण म्हणू शकतो किंवा परिषद ज्या म्हणू शकतो ह्या संघराज्य पद्धतीचा जो आपला टॉपिक आहे पेपर 2 मधला पॉलिटीमधला मेन्स ओरिएंटेड डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नाचे नवीन न्यू पॅटर्न जो आलेला आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न, तिथं यावर क्वेश्चन येण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण या अगोदर पण क्वेश्चन विचारले, म्हणजे UPSC थोडासा विचार केला तर क्वेश्चन विचारले आहे आणि करंटमध्ये हा नेहमी असतो, तर त्यामुळे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. आता त्यासाठी काय करणं गरजेचं आहे की आता zonal council काय म्हणजे विभागीय परिषद काय आणि आंतरराज्य परिषद काय हे समजणं गरजेचं आहे आणि याचे फंक्शन्स काय आहेत. तसेच याचं प्रिलिम्स ओरिएंटेड जे आहे पूर्वपरीक्षा जी आहे आपली 28 सप्टेंबरला, तिथं पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो पॉलिटीमध्ये. जसं की सरकारी कमिशनवर याच्या अगोदर क्वेश्चन विचारलेला आहे, तर इंटरस्टेट काउन्सिलसाठी जे आहे आंतरराज्य परिषद जी आहे ही त्याच्यावरूनच हे झालेली होती किंवा स्थापन झालेली होती, तर त्याच्याबद्दल आपण आज बघूयात. तर आता महत्त्वाचं काय आहे की 27वी पश्चिम zonal council जी आहे याची बैठक ही पुण्यात झाली होती. ती केव्हा झाली तर 2025 फेब्रुवारीमध्ये झाली होती. तर केव्हा कुठली आहे 27वी पश्चिम zonal council कुठं झाली होती तर पुणे येथे झाली होती फेब्रुवारी 2027मध्ये. हा पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे, ते तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, कुठं झाली? पुणे महाराष्ट्र येथे 27वी पश्चिम zonal काउन्सिलची बैठक जी आहे ती झालेली होती. आता इथं काय की केंद्रीय गृहमंत्री जे होते अमित शाह यांनी म्हटले होते की विभागीय परिषद जे आहे केवळ चर्चेचे मंच नसून यांनी या मंचाद्वारे काय की स्वरूपात बदलून आता एक चर्चेच्या स्वरूपात बदलून यांनी सहकार्याचे इंजिन जे आहे बनलेले आहेत. आता सहकार्याचे इंजिन म्हणजे काय की संघराज्य पद्धती जी आहे ते सहकार किंवा सहकारी संघराज्य, कोऑपरेटिव्ह फेडरलिझम, याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे. तर इथं हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ओके, तर हा महत्त्वाचा पॉईंट आहे आणि त्यामुळे आपण काय करणार आहे की ह्या दोन्ही गोष्टी विभागीय परिषद आणि आंतरराज्यीय परिषद ह्या दोन्ही गोष्टी आपण थोड्याशा डिटेलमध्ये आपण पाहूयात. आता इथं काय की हे जे पुण्यामध्ये जे विभागीय परिषद जे झालेली होती 27वी, यात कुठले कुठले राज्य जे आहे ते सहभागी झालेले होते, तर पश्चिम विभागीय परिषद होती, त्यामुळे ज्यात महाराष्ट्र, गुजरात आणि गोव्याचे मुख्यमंत्री तसेच दमन आणि दीव तसेच दादरा आणि नगर हवेली जे आहे यांचे प्रशासक जे होते हे इथं उपस्थित होते. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे आहेत ते इथे जे आहे यांनी हे मीटिंग जी होती हे अटेंड केली होती, आपण असं म्हणू शकतो. ओके, तर इथे काय zonal council म्हणजे काय हे एक आपल्याला समजणं गरजेचं आहे. म्हणजे काय की विभागीय परिषद म्हणजे काय हे आपण थोडंसं समजून घेऊया आधी. ओके, म्हणजे विभागीय परिषद जर समजलं तर बाकीच्या गोष्टी आपल्याला थोडंसं समजण्यासाठी सोप्या जाऊ शकतात. ओके, मग विभागीय परिषद काय आणि याचा थोडासा इतिहास काय होता, याची स्थापना कशी झाली ते थोडंसं आपण समजून घेऊया. किंवा याची संकल्पना कोणी मांडली होती, त्याची संकल्पना जी आहे ती पंतप्रधान जवाहरलाल नेहरू जे होते, तत्कालीन पंतप्रधान तेव्हाचे जे होते जवाहरलाल नेहरू यांनी 1956 मध्ये ही मांडली होती. ओके, जवाहरलाल नेहरू यांनी 1956 मध्ये जी आहे ही संकल्पना मांडली होती. आता ही संकल्पना का मांडली, तर हा महत्त्वाचा हे होता की तेव्हाच्या काळात जे आहे लँग्वेज बद्दल म्हणजे भाषिक तणाव जो होता हा खूप वाढला होता आणि तो कमी करण्यासाठी जे आहे आणि आंतरराज्य सहकार्य वाढवण्यासाठी एक त्यांनी विभागीय परिषद जी आहे हे प्रस्तावित केली होती. आणि कायदेशीर आधार जर विचार केला याचा तर राज्य पुनर्गठन कायदा जो होता 1956चा याच्या अंतर्गत याला वैधानिक सल्लागार संस्था म्हणून स्थापन केली होती. ओके, तर तुम्ही जर विचार केला 1953 मध्ये जेव्हा आंध्र प्रदेश हे लँग्वेज बेसिसवर जेव्हा राज्य बनलं होतं त्यानंतर काय आलं होतं की लँग्वेजचा मुद्दा जो हा खूप वाढला होता आणि तो कमी करण्यासाठी जे फूट पडली होती राज्यांमध्ये ते कमी करण्यासाठी विभागीय परिषद जी आहे जवाहरलाल नेहरू 1956 मध्ये यांनी हे केली होती. आणि त्याच्यासाठी इंटरस्टेट काउन्सिल कायदा जो आहे म्हणजे राज्य पुनर्गठन कायदा 1956च्या अंतर्गत वैधानिक सल्लागार संस्था म्हणून ही स्थापन करण्यात आली. आता त्यानंतर स्थापनेचा वर्ष कुठला आहे, सुरुवात झाली होती 1956च्या नुसार. स्थापनेचं वर्ष जे होतं ते होतं 1957, 1957. हा पॉईंट महत्त्वाचा आहे. आता इथं काय की एकूण संख्या किती आहे याची, तर विभागीय परिषद जी आहे ह्यात एकूण 5 झोनल काउन्सिल्स आहेत. त्या कुठल्या आहेत कुठल्या आणि त्याचे उद्दिष्ट काय ते आपण आता पाहूयात. तर सर्वात पहिले उद्दिष्ट जर विचार केला यांचा तर याचं उद्दिष्ट पहिला काय आहे तर राष्ट्रीय एकात्मता वाढवणे. ओके, तसेच प्रादेशिक आणि भाषिक विभाजन जे होतं ते कमी करणे, याच्यासाठी ही संस्था बनली होती. आता राष्ट्रीय एकात्मतासाठी जर विचार केला तर टीम इंडियाची घोषणा स्वतः आत्ताचे जे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. थर्ड जर विचार केला याच्यात तर केंद्रीय आणि राज्य किंवा केंद्र आणि राज्य सरकार आहे यांच्यामधील सहकार्य वाढवणे याच्यावर फोकस करणार आणि विकासावर तसेच प्रकल्प जे असतात त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे याच्यासाठी हे संस्था बनलेली होती. तर हे त्यांचे उद्दिष्ट होते. आता हे 5 झोनल कोणते होते किंवा कुठले आहेत ते आपण बघूयात आणि त्यांची संरचना काय आहे ते आपण बघूयात. तर सर्वात पहिले कुठले आहे तर उत्तर zonal council म्हणजे नॉर्थ झोन काउन्सिल, आणि त्यातले कुठले राज्य आहेत ते राज्य थोडेसे लक्षात ठेवणं पण गरजेचं आहे, ते पाहूयात. आता ते आपण थोडंसं विभागीय परिषद जे आहे मॅपच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर मे बी थोडंसं लक्षात राहू शकते, त्यासाठी आपण मॅपवर दाखवूयात की कुठले कुठले आहे ते. ओके, तर आता पहिलं जसं मी सांगितलं तुम्हाला की याच्यात जे आहे की 5 zonal council आहेत, त्यातला उत्तर zonal council आहे. उत्तर zonal council मध्ये कोण कोण आहेत? तिथं हरियाणा, हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान हे महत्त्वाचे आहेत पहिले. ओके, तिथं बघा पंजाब, हरियाणा, त्यानंतर हिमाचल प्रदेश, राजस्थान हे महत्त्वाचे पहिले लक्षात ठेवा. हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान. त्यानंतर येते दिल्ली. ओके, दिल्ली हे राष्ट्रीय राजधानी आहे, ते पण याच्यात येते. त्यानंतर चंदीगड, जम्मू काश्मीर आणि लद्दाख हे केंद्रशासित प्रदेश, म्हणजे सर्व वरचे जम्मू काश्मीर, लद्दाख आणि दिल्ली, ते उत्तर किंवा नॉर्थ zonal council आपण याच्यात म्हणू शकतो. त्यानंतर येते म्हणजे हे झाली पहिली. हा पूर्ण भाग जर विचार केला तर नॉर्थ झोन कौन्सिल येतो, उत्तर झोन कौन्सिल. ओके, त्यानंतर जर विचार केला आपण तर थोडंसं जे आहे की मध्य झोन कौन्सिल म्हणजे सेंट्रल zonal council जे आहे ते बघूयात. त्याच्यात सदस्य राज्य जे आहेत ते आहेत छत्तीसगड, उत्तराखंड, ओके, त्यानंतर उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश. कुठले कुठले आहेत पुन्हा एकदा सांगतो. याच्यात आहे छत्तीसगड म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तराखंड आणि UP हे 4 राज्य आहेत. कुठले कुठले तर उत्तराखंड आणि UP सोबतच मध्य प्रदेश आणि छत्तीसगड हे मध्य झोन कौन्सिलमध्ये येतात. त्यानंतर पूर्व झोन कौन्सिल म्हणजे जर विचार केला पूर्व विभागीय परिषद जर आपण कौन्सिल जर बघितल्या त्या कुठल्या कुठल्या परिषदा कुठल्या, तर ईस्टर्न झोन कौन्सिलमध्ये कुठले कुठले येतात तर आता ते पाहूयात. मग इथं कुठले आहेत तर इथं आहे बिहार. ओके, हा एक जर विचार केला बिहार, त्यानंतर हा इथं विचार केला वेस्ट बेंगॉल म्हणजे पश्चिम बंगाल जर विचार केला तर हे दोन इथं येतात. सोबतच जर विचार केला तर खाली जे हे आहेत ओडिसा, झारखंड हे दोन आहेत. ओके, मग इथं ओडिसा आहे, इथं झारखंड आहे आणि हा ओडिसा आहे. Eastern zone council, north eastern नाही आहे लक्षात ठेवा, eastern zone council, eastern zone council आहे. ओके, आता इथं जे विचार केला होता मध्य झोन कौन्सिलमध्ये इथं उत्तराखंड आहे, UP आहे, MP आहे आणि छत्तीसगड होता. ओके, तर हे महत्त्वाचे. आता पश्चिम zonal council जे आहे, जसं मी सांगितलं की फेब्रुवारी महिन्यात याची हे झाली होती वेस्टर्न झोन कौन्सिलमध्ये विभागीय परिषद, तर याच्यात कुठले कुठले राज्य येतात? याच्यात गोवा, गुजरात, महाराष्ट्र आणि दमण दीव. ओके, केंद्रशासित प्रदेशांमध्ये जर विचार केला तर गुजरात, कलर चेंज करून थोडंसं हे सांगतो, गुजरात, महाराष्ट्र, गोवा, दादरा अँड नगर हवेली आणि दीव आणि दमन. वेस्टर्न zonal council, पश्चिम विभागीय परिषद जे फेब्रुवारी महिन्यात पुण्यात झाली होती, 27वी ही होती. ओके, हे महत्त्वाचं आहे. आता पश्चिम zonal council जे आहे, पश्चिम विभागीय कौन्सिल याचे थोडासा महत्त्वाचा जर विचार केला ना आपण, त्याचं आर्थिक महत्त्व खूप आहे. म्हणजे भारताच्या GDPमध्ये जर विचार केला तर 25% योगदान जो आहे हा वेस्टर्न zonal council जे आहे हा देतो. MPSCच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा आहे, अँसर रायटिंगसाठी तुमच्या उपयोगी पडू शकतो. आणि भारताच्या जागतिक व्यापाराच्या निम्म्याहून अधिक भाग जो आहे तो फक्त इथून जातो. तर हा झाला पश्चिम zonal council. त्यानंतर जर विचार केला तर शेवटचा जो आहे म्हणजे त्यानंतर नॉर्थ ईस्टर्न zonal council एक वेगळाच आहे. त्या अगोदर आपण दक्षिण zonal council जे आहे म्हणजे साऊथ zonal council जे आहे त्याबद्दल बघू. त्यात कुठले कुठले राज्य आहेत. ओके, तर याच्यात कर्नाटका, आंध्र प्रदेश, सॉरी तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि केरला. सोबतच जर विचार केला तर पुद्दुचेरी पण इथं येते. तर हे जे आहे हे साऊथ झोन कौन्सिल आहे, साऊथ zonal council हे आहे. ओके, 1956मध्ये पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी ही संकल्पना मांडली होती. हे महत्त्वाचे पॉईंट्स पहिले लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कशानुसार झाली होती तर इंटरस्टेट काउन्सिल जे आहे त्याच्यानुसार. ओके, पुनर्गठन जे आहे राज्य पुनर्गठन अधिनियम 1956च्या नुसार ही झाली होती आणि स्थापना 1957मध्ये झाली होती. ओके, आता याच्यात जर विचार केला तर उत्तर पूर्वेचे राज्य जे आहेत म्हणजे नॉर्थ ईस्टर्न काउन्सिल बी आहेत, त्याच्यात जर विचार केला तर इथले सर्व राज्य आहेत म्हणजे कुठले कुठले आहेत, त्याच्यात आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, त्रिपुरा, मिझोराम, मेघालय, नागालँड आणि हा फक्त सिक्कीम इथं लक्षात ठेवा की सिक्कीम पण इथं आहे. ओके, हे नॉर्थ ईस्टर्न zonal काउन्सिलमध्ये येतात. ओके, लक्षात ठेवणं हे गरजेचं आहे. ओके, आता यात जर विचार केला की यांची जर विचार केला थोडाफार की सदस्य संख्या काय असते, सदस्य कोण असतात, याचा अध्यक्ष कोण आहे, त्याचा सदस्य किंवा अध्यक्ष जर विचार केला म्हणजे आपण याच्याबद्दल विचार करू की संरचना काय आहे आणि सदस्य कोण असतात. तर पहिलं महत्त्वाचं आहे की या संरचनेमध्ये सर्वात पहिलं अध्यक्ष कोण असतात ते आपण पाहूयात. अध्यक्ष ते असतात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. ओके, हा पहिला महत्त्वाचा पॉईंट आहे की केंद्रीय गृहमंत्री जे आहे हे सर्व 5 zonal council चे हे सामान्य अध्यक्ष असतात. उपाध्यक्ष कोण असतात? तर प्रत्येक झोनमधील मुख्यमंत्री जे आहे आलटून पलटून एका वर्षासाठी सदस्य हे असतात, म्हणजे उपाध्यक्ष बनतात. आणि तसंच विचार केला तर प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपालांची नाम निर्देशित केलेले 2 मंत्री जे असतात हे यांचे सदस्य असतात. ओके, आणि झोनमधील केंद्रशासित प्रदेशांचे प्रशासक जे आहेत ते पण याचे सदस्य असतात. सोबतच नीती आयोगचे प्रतिनिधी, तर मुख्य सचिव आणि विकास आयुक्त म्हणजे सल्लागार म्हणून जे असतात, ओके, ज्यांना ओके हे सगळे जे आहेत इथं सदस्य हे असतात. तसेच स्थायी समिती आणि प्रत्येक zonal council चे स्थायी समिती ही असते, ज्यामध्ये विचार केला आपण सदस्य राज्यांचे मुख्य सचिव यामध्ये असतात. ओके, तर हा झाला zonal council बद्दलचा सगळा डिटेल्स जे की तुम्हाला विचारले जाऊ शकतात. याच्यात महत्त्वाचा 1956 पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी सुरुवात केली होती, इंटरस्टेट काउन्सिलनुसार हे झालेलं होतं आणि ही असंविधानिक आहे, म्हणजे कॉन्स्टिट्यूशनमध्ये संविधानामध्ये कुठेही यांचा उल्लेख नाही आहे. आता आपण बघूया इंटरस्टेट काउन्सिल म्हणजे काय, आंतरराज्यीय परिषद. ओके, आंतरराज्यीय परिषद, inter state council. आता ह्या दोन्ही संस्था ज्या आहेत ना ह्या सर्वात महत्त्वाच्या आहेत, प्रिलिम्स पॉईंट ऑफ व्ह्यू आणि मेन्स पॉईंट ऑफ व्ह्यू पण, आणि संघराज्य पद्धतीसाठी पण. आता इथं महत्त्वाचं आहे काय की संविधानाची तरतूद आहे तर त्याच्यासाठी कुठलं कलम आहे याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर संविधानाचे कलम जे आहे 263 नुसार जे आहे इंटरस्टेट काउन्सिल हे स्थापन केल्या जाऊ शकते. याचे स्वरूप जर विचार केला तर संविधानाने थेट स्थापना याची केलेली नाही आहे, परंतु काय होते म्हणजे थेट स्थापना कॉन्स्टिट्यूशनमध्ये नाही आहे. महत्त्वाचं काय आहे इथं की राष्ट्रपतींना जे याचे विशेष अधिकार दिलेले आहेत, म्हणजे इंटरस्टेट काउन्सिल कोण स्थापन करू शकते तर राष्ट्रपतींना जर वाटलं की काही इश्यू आहेत त्यानुसार ते इंटरस्टेट काउन्सिल जे आहे सेंटर आणि स्टेटमधले रिलेशन किंवा दोन स्टेटमधले प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचे असतील तर त्यासाठी इंटरस्टेट काउन्सिल जे आहे स्वतः पंतप्रधान हे स्थापन करू शकतात अंडर आर्टिकल 263. ओके, हा महत्त्वाचा आहे. आता इथं काय की महत्त्वाचं काय की जनहिताची सेवा होईल असे राष्ट्रपतींना वाटल्यास त्यांनी परिषदेची हे स्थापना करू शकतात. आता स्थापना आणि याचा इतिहास जर थोडासा विचार केला तर पहिली स्थापना केव्हा झाली होती तर अराउंड 1990मध्ये हे झाली होती. ओके, राष्ट्रपतीच्या आदेशाच्या शिफारशीनुसार हे झाली होती. आणि याच्यासाठी जे आहे सरकारी कमिशन जे आहे, ओके, किंवा सरकारी आयोगाच्या शिफारशीनुसार जे आहे ही आंतरराज्य परिषद जी आहे स्थापन करण्यात आलेली होती. सरकारी कमिशन जे आहे याच्यावर MPSCने क्वेश्चन विचारलेला आहे, UPSCने पण क्वेश्चन विचारलेला आहे आणि पुन्हा पुढच्या वर्षीसुद्धा किंवा या वर्षीसुद्धा ते विचारले जाऊ शकतात. किंवा संघराज्य पद्धतीमध्ये सुद्धा पण तुम्हाला रिकमेंडेशनमध्ये सरकारी कमिशन जे आहे, आयोग जे आहे लिहिणं गरजेचं आहे. आता हे कशासाठी बसली होती तर किंवा बनवल्या गेलेली होती, तर सरकारी कमिशन जे आहे इंटरस्टेट रिलेशनमध्ये जे प्रॉब्लेम आहे तो सॉर्ट आउट करण्यासाठी जे आहे त्यांच्यासाठी सरकारी कमिशन जे आहे बसवल्या गेलेली होती. आणि सरकारी कमिशनच्या शिफारसीनुसार जे आहे आंतरराज्य परिषद जी आहे बसली होती. सरकारी कमिशन परिषद सॉरी आयोग हा 1982मध्ये हे बसवला गेला होता आणि त्यांनी त्यांचे रिकमेंडेशन किंवा त्यांची जे हे दिली होती 1987मध्ये त्यांनी दिली होती पुन्हा डिटेल्स. ओके, हा महत्त्वाचा आहे. आणि त्यानुसार काय झालं की VP Singh जे आहे यांनी जनता दल सरकारने काय केलं होतं की सरकारी कमिशन किंवा आयोगाची स्थापना 1983मध्ये भारत सरकारने केंद्र आणि राज्य यांच्यातील विद्यमान व्यवस्थेचे परीक्षण आणि पुनरावलोकन करण्यासाठी जे आहे सरकारी आयोगाची स्थापना केलेली होती. विशेषतः त्यांचे अधिकार काय असावे, त्यांचे कार्य काय असावे आणि जबाबदाऱ्यांच्या संदर्भात ही संस्था जी आहे स्थापन करण्यात आलेली होती. आणि याचे मुख्य उद्देश जर विचार केला तर भारतीय संविधानाचा चौकटीत केंद्र राज्य संबंध सुधारण्यासाठी उपाययोजना सुचवणे हा होता. याचे अध्यक्ष जर विचार केला तेव्हाचे तर न्यायमूर्ती किंवा जस्टिस आपण म्हणू शकतो की RS Sarkaria जे आहे सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश हे होते, यांनी हे स्थापन केली होती. स्थापना वर्ष 1983, अहवाल सादर जो केला होता 1987 आणि 88मध्ये त्यांनी हा अहवाल सादर केला होता. ओके, हे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत की जे तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचे आहेत किंवा याच्यावर क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ओके, आता जर विचार केला तर हे जे इंटरस्टेट काउन्सिल आहे याचे अध्यक्ष कोण असतात तर तत्कालीन पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी जे आहेत हे यांचे अध्यक्ष आहेत इंटरस्टेट काउन्सिलचे. zonal council चे गृहमंत्री असतात हे लक्षात ठेवा. तसेच सदस्य कोण असतात तर सर्व राज्यांचे मुख्यमंत्री तसेच केंद्रीय मंत्री जे आहेत हे यांचे सदस्य असतात. ओके, आणि तसेच जर विचार केला तर यांचं मंत्रालय कुठलं आहे तर गृह मंत्रालयाच्या अधिपत्याखाली जे आहे यांचे कार्य आणि अधिकार हे काम केल्या जाते. यांच्या मुख्य कार्य यांचं काय आहे तर राज्यामधील वादविवाद जे असतील, वादविवाद म्हणजे वाद असतील ते तपासणे आणि सल्ला देणे, तसेच केंद्र राज्य समन्वय आहे तो वाढवणे आणि समान हित संबंध जे असतील किंवा संबंधांचे विषय जे आहे याच्यावर चर्चा करणे आणि धोरण ठरवणे आणि त्याची अंमलबजावणी करणे हा त्याचा मुख्य उद्दिष्ट असतो. आणि याच्यात जर विचार केला तर जसं की विशेष उद्दिष्ट वैशिष्ट्य जर याचा विचार केला तर गैरकायमस्वरूपी संस्था ज्या आहेत, जसं की राष्ट्रपतीच्या इच्छानुसार याचं गठन किंवा शिफारसीनुसार हे केलं जातं. दुसरं महत्त्वाचं काय की यांच्या म्हणजे पुन्हा एकदा सांगतो की विशेष वैशिष्ट्य जर आपण विचार केला तर कायमस्वरूपी संस्था आहे, म्हणजे काय राष्ट्रपतीच्या इच्छेनुसार याची गठन केले जाते. यांच्या शिफारसी आहे म्हणजे इश्यू जर विचार केला तर यांनी दिलेल्या रिकमेंडेशन किंवा शिफारसी जे आहेत त्या बंधनकारक नसतात आणि बैठकांची वारंवारता जी आहे ते खूप कमी आहे. वर्षातून 3 वेळा बैठक होणे अपेक्षित आहे, परंतु 26 वर्षामध्ये फक्त 11 वेळा बैठक झालेली आहे. हा इश्यू तुम्हाला मांडणं गरजेचं आहे आणि लिहिणं गरजेचं आहे. क्वेश्चन जर तशा प्रकारे विचारलं गेलेलं आहे. ओके, पण काय झालं की सक्रियता जी आहे 2016 नंतर याची थोडीशी वाढलेली आहे. ओके, तर हा महत्त्वाचे पॉईंट आहे की जे तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता इथं महत्त्वाचं काय की पुन्हा क्वेश्चन जो आहे ते थोडासा तुलनात्मक अभ्यास असणं गरजेचं आहे. म्हणजे काय विभागीय परिषद काय आणि आंतरराज्य परिषद काय आहे, कोणी स्थापन केली, कुठली संविधानिक आहे, कुठली असंविधानिक आहे, सरकारी कमिशन कोणासाठी स्थापन केली होती आणि त्यानुसार कुठली संस्था स्थापन झाली, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुमचा फॅक्च्युअल डेटा क्वेश्चन त्याच्यावर विचारला जाऊ शकतात. आर्टिकल 263 लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अध्यक्ष कोण असतात ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, विभागीय परिषद आणि आंतरराज्य परिषदेमध्ये थोडासा फरक आहे, तो लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे काय की विभागीय परिषद जे आहे ते कायदेशीर आधार कुठला आहे तर राज्य पुनर्गठन अधिनियम 1956चा होता आणि आंतरराज्य परिषदेसाठी कुठला आहे तर कलम कुठला आहे तर आर्टिकल 263 नुसार हे बनलेली आहे. ओके, स्थापना कधीची आहे तर आंतरराज्यीय परिषद जी आहे याची 1990ची आहे आणि विभागीय परिषद जी आहे याची 1956 किंवा 57 मध्ये झाली होती. अध्यक्ष कोण असतात तर zonal council यांचे केंद्रीय गृहमंत्री असतात आणि आंतरराज्य परिषद यांची कोण असते तर पंतप्रधान असतात. हे सर्वात महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जे की तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचे आहे. यांचे दोघांचे स्वरूप जर विचार केला तर थोडाफार प्रमाणात सेमच आहे. प्रादेशिक सहकार्य, राष्ट्रीय समन्वय, बैठकांची वारंवारता नियमित करणं ह्या काही त्यांच्या महत्त्वाचे जर विचार केले तर यांचे कार्य आहेत. ओके, किंवा स्वरूप आपण म्हणू शकतो की लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मेन्स पॉईंट ऑफ व्ह्यू सांगतो मी. ओके, आणि क्वेश्चन कुठे विचारले जाऊ शकतात तर सहकारी संघराज्य याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतं, म्हणजे कोऑपरेटिव्ह फेडरलिझमवर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आणि जो जर तुम्ही UPSCचा जर विचार केला तर या अगोदर पण याच्यावर क्वेश्चन विचारलेले आहेत, त्यानुसार थोडासा अभ्यास करणं तुमच्या गरजेचा आहे. ओके, तर ह्या आजच्या महत्त्वाचे जे दोन टॉपिक्स होते ज्याच्यावर क्वेश्चन विचारलेले आहेत ते आज आपण बघितले. यातले महत्त्वाचे पॉईंट जे आहेत ते पुन्हा एकदा सांगतो की जे तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
5 zonal council बघितले होते, कुठले कुठले 5 zonal council आहेत ते लक्षात ठेवा. 6वा नॉर्थ ईस्टर्न zonal council होता. महाराष्ट्र कुठल्या zonal council मध्ये येते ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अध्यक्ष कोण होते zonal council चे ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आंतरराज्य परिषद कशी स्थापन झाली, केव्हा स्थापन झाली, याचे अध्यक्ष कोण असतात आणि कलम कुठला आहे 263. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या फॅक्च्युअल डेटा आहे तो लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे. तसेच सरकारी कमिशनच्या याच्यावर पण क्वेश्चन विचारलेला आहे. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकदा रिवाईज करा. यात जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, आम्ही त्यांचे उत्तर देऊ. Okay, hope you understand this topic. Please like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.